नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. तर मित्रांनो, HSRP number plate आता ही सर्व गाड्यांना बसवून घेणे बंधनकारक आहे आणि ती बसवून घेण्यासाठी आता आपल्याला शेवटची म्हणजेच अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्या मुदतीच्या अगोदर आपण आपल्या वाहनांना नंबर प्लेट बसवून घ्या आणि ती नंबर प्लेट बसवण्यासाठी कशाप्रकारे अर्ज कसा करायचा, कशाप्रकारे ऑनलाईन करायची, कोणतं सेंटर निवडायचं, टाईम स्लॉट कसा निवडायचा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर नेहमी पाहायला भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर आपल्याला सर्च बारमध्ये maharashtra transport.gov.in या प्रकारचे टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर आपण या प्रकारे इंटरफेस ओपन झालेला आपल्या पेजवर पाहू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला अप्लाय हाय सिक्युरिटी या प्रकारचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि पुढे नंतर आपण दुसऱ्या पेजवर रिडायरेक्ट होऊ. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट ऑफिस करून आपल्याला आपलं RTO office या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी सिलेक्ट ऑफिस करून माझं जे RTO office आहे ते या ठिकाणी मी निवडून घेतो. त्यानंतर आपल्याला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकता या प्रकारचं पेज आपल्यासमोर रिडायरेक्ट होईल. त्यावर आपण पहिल्या पेजवर क्लिक करून या ठिकाणी आपण डीलर प्रिमिसिस किंवा होम फिटमेंट या प्रकारचे दोन ऑप्शन निवडून या ठिकाणी पुढे जाऊ शकतो. या ठिकाणी आपण होम फिटमेंटमध्ये आपल्या घरी ॲड्रेसवरती आपण नंबर प्लेट मागू शकतो, परंतु ही सर्व्हिस फक्त काही सिलेक्टिव्ह पिनकोडसाठी अवेलेबल आहे. त्यामुळे आपण डीलर प्रेमिसिस या बटनवर क्लिक करून त्यानंतर आपल्याला आपला पिनकोड या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच आपल्या वाहनाचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. वाहनाचा नोंदणी क्रमांक टाकून घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या रकान्यामध्ये आपल्या गाडीचा चेचिस क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी चेचिस क्रमांकाचे शेवटचे 5 अंक जरी टाकले तरी आपण पुढे जाऊ शकतो. चेचिस नंबर टाकल्यानंतर आपल्याला त्यानंतरच्या रकान्यामध्ये आपल्या गाडीच्या इंजिनचा नंबर टाकायचा आहे. इंजिनचा नंबरसुद्धा आपण शेवटचे 5 अंक टाकू शकतो आणि त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी आपल्याला आपला चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण आपल्याला समोर या नंबरवर OTP येणार आहे आणि आपल्याला तो OTP verify करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर आपण व्हेरीफाय ई वाहन या बटनवर क्लिक करून समोर जाऊन आपल्या जवळचं शहर निवडायचं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला आपली नंबर प्लेट बसवून घेण्यासाठी जायचं आहे. तर आपण आपल्या जवळचं शहर निवडल्यानंतर आपल्या जवळच्या शहरामध्ये जेवढे फिटमेंट सेंटर आहेत ते या ठिकाणी आपल्याला दाखवले जाईल. तर आपण आपल्या सोयीनुसार आपल्याला ज्या फिटमेंट सेंटरला जायचं आहे ते फिटमेंट सेंटर या ठिकाणी काळजीपूर्वक निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आपलं सेंटर निवडल्यावर या ठिकाणी आपली जी तारीख आहे, ज्या तारखेला आपण नंबर प्लेट बसवून घेण्यासाठी जाणार आहोत ती तारीखसुद्धा आपल्याला यास निवडायची आहे. तर ती तारीख निवडण्यासाठी आपण सिलेक्ट डेट किंवा पसंतीची भेटीची तारीख निवडा या बटनवर क्लिक करून या ठिकाणी आपण आपल्याला हवी ती तारीख या ठिकाणी निवडायची आहे. जर तुम्हाला त्या सेंटरवर तारीख नाही मिळाली तर तुम्ही दुसरं सेंटर शोधून त्यावर आपण ती तारीख निवडू शकतो. जर आपल्याला तारीख निवडल्यानंतर आपला टाईम स्लॉट जर योग्य भेटत नसेल तर आपण त्या तारखेच्या समोरची तारीख निवडून आपल्याला हवा तो टाईम स्लॉट आपण या ठिकाणी निवडू शकतो. म्हणजे आपल्याला आपल्या सोयीनुसार आपला टाईम स्लॉट या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्ट बटनवर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला वाहनाचा प्रकार निवडायचा आहे. तर आपला वाहनाचा प्रकार काय आहे ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करून निवडून घेऊ. आणि जर मित्रांनो आपल्याला आपल्या वाहनाचा प्रकार कोणता आहे हे माहिती नसेल तर आपण या ठिकाणी सोप्या पद्धतीने माहीत करून घेऊ शकतो. आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि आपलं वाहन कोणतं आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्याची कॅटेगरी, त्याचा प्रकार कोणता आहे हे या ठिकाणी सर्च करायचं आहे. तर मी या ठिकाणी सर्च करतो, आपण पाहू शकता या ठिकाणी सर्च केल्यानंतर खाली त्या वाहनाचा प्रकार या ठिकाणी दाखवलेला आहे, तोच प्रकार आपल्याला त्या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तर मी तसं निवडतो. तर वाहनाचा प्रकार निवडल्यानंतर आपल्याला एक पॉपअप मेसेज येईल, त्याच्यावर ओके करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या इंजिनचं टाईप कोणता आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला वाहनाच्या नोंदणीकृत मालकाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. वाहनाच्या मालकाचे नाव या ठिकाणी आपण टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बिलिंग स्टेट म्हणजे आपलं राज्य या ठिकाणी निवडायचं आहे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपला जो ॲड्रेस आहे, आपला पत्ता या ठिकाणी आपल्याला या टाकून घ्यायचा आहे. आपला पत्ता टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपला मोबाईल नंबर या ठिकाणी शो होत आहे आणि click here to request OTP असं या ठिकाणी दाखवत आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करून OTP मिळवायचा आहे. OTP आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी OTP टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी मायनस, प्लस, ॲडिशन, काहीही येऊ शकतं, त्याच आपल्याला त्याचं त्या ठिकाणी उत्तर टाकायचं आहे आणि व्हेरीफाय OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. OTP verify झाल्यानंतर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस समोर ओपन होईल. या प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला नंबर प्लेटचं प्रतिकात्मक एक चित्र दाखवलेलं आहे आणि खाली काही सूचना दिलेल्या आहेत. या सूचना आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत आणि चेक बॉक्समध्ये क्लिक करून पे RS या बटनवर क्लिक करायचं आहे. तर आपल्या गाडीच्या प्रकारानुसार आपल्याला या ठिकाणी वेगवेगळी रक्कम पे करायची आहे. तर या गाडीच्या प्रकारानुसार या गाडीला जेवढी रक्कम पे करायची आहे तेवढी या ठिकाणी दाखवली आहे. त्यानंतर आपल्याला पे केल्यानंतर समोर पेमेंटचे ऑप्शन येईल. या ठिकाणी आपण QR code या सोप्या पद्धतीने QR कोडवर क्लिक करून जनरेट QR code करून आपण या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी जो QR code आहे तो आपल्या मोबाईलमधून आपला जो पेमेंटचा ॲप आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम किंवा जे इतर काही ॲप असतील त्याच्या माध्यमातून आपण हा QR code scan करून या ठिकाणी आपल्याला आपलं पेमेंट करून घ्यायचं आहे. आणि पेमेंट झाल्यानंतर या प्रकारे समोरचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला आपली रिसिप्ट प्रिंट करायची आहे. त्यासाठी प्रिंट here या बटनवर क्लिक करून आपण आपली रिसिप्ट म्हणजे आपली जी पावती लागणार आहे आपल्याला प्लेट बसवून घ्यायच्या वेळेस ती या ठिकाणी आपण प्रिंट करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो आपण ज्यावेळेस प्लेट बसवून घ्यायला जाणार आहोत त्यावेळेस आपल्याला आपला ओरिजिनल RC आणि ही जी पावती जनरेट झालेली आहे, जी रिसिप्ट आहे ती घेऊन जाणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो आपण आपली नंबर प्लेट बसवून घेऊ शकतो. तर या प्रकारे मित्रांनो आपण आपली नंबर प्लेट घरी बसल्या स्वतः आपण अप्लाय करू शकतो, HSRP number plate बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर नेहमी पाहायला भेटत राहतील. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.